रामकृष्ण हरी. लोहारा व लोहारा पंचक्रोशीतील तमाम रामभक्तांना तसेच भाविक भक्तांना विनम्र अभिवादन करतो आणि आमंत्रित करतो की लोहारा येथे संपन्न होत असलेला पंधरा जानेवारी ते तेवीस जानेवारी दोन हजार पंचवीस या कालावधीमध्ये भव्य दिव्य असा अखंड हरिनाम सप्ताह सोहळ्याचा रजत महोत्सवी कार्यक्रम, म्हणजे या सप्ताहाला सुरुवात होऊन पंचवीसावं वर्ष संपन्न होत आहे. त्यानिमित्तानं नागपूरकर हरिभक्तपरायण रामायणाचार्य रामरावजी ढोक महाराज यांची रामकथा या निमित्तानं आयोजित करण्यात आलेली आहे. दररोज ठीक दोन वाजल्यापासून पाच वाजेपर्यंत या ठिकाणी रामरावजी ढोक महाराज यांची रामकथा होईल आणि त्यानंतर नऊ ते अकरा या कालावधीमध्ये महाराष्ट्रातील सर्व दिग्गज नामवंत असे कीर्तनकार यांच्या सेवा, त्याचबरोबर आठव्या दिवशी हरिभक्तपरायण गुरुवर्य औसा संस्थांचे अधिपती आदरणीय गुरुबाबा महाराज औसेकर यांचं चक्रीभजनसुद्धा या निमित्तानं आम्ही आयोजित केलेलं आहे. त्याचबरोबर अनेक भारुडाचे कार्यक्रम, भजनाचे कार्यक्रम, महाराष्ट्रातील तमाम दिग्गज असे संत या ठिकाणी येणार आहेत, गायक येणार आहेत, वादक येणार आहेत. तर लोहारावासी याच्या वतीनं आम्ही आपणा सर्वांना विनम्र असं अभिवादन करू इच्छितो आणि आमंत्रित करू इच्छितो की आपण सर्वांनी या प्रसंगी उपस्थित राहावं आणि आपल्या गाठीशी हे नामामृत, ह्या रामकथेचं पुण्य आपण या ठिकाणी आपल्या गाठीशी बांधव बांधावं अशी मी सर्वांना विनंती करतो. लोहारावासीय आपल्या प्रतीक्षेमध्ये या ठिकाणी वाट पाहत आहे. धन्यवाद.